नुकतीच मुंबई इथे raj thackeray आणि uddhav thackeray यांची बैठक पार पडलेली आहे. नेमकं ह्या बैठकीचे काय रहस्य होते हे जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत छत्रपती संभाजीनगरचे माजी खासदार आणि ज्येष्ठ नेते चंद्रकांत खैरे साहेब आहेत. आहोत आपण त्यांच्याशी चर्चा करा. सर, काय सांगाल, दोघा भावाची आज बैठक पार पडलेली आहे, काय वाटतं तुम्हाला?
हो, आम्ही आनंदात आहोत, कारण आम्ही 5-6 महिन्यापासून हा योग कधी येणार हे पाहत होतो आणि तो योग आलेला आहे. आज 2.5 तास त्या बैठक झाली आणि खूप चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी चर्चाही झाली असेल असं आम्हाला वाटतं. आणि म्हणून मी या ठिकाणी सांगेल की आता लवकरच, कारण परत विजयादशमीचा मेळावा पण होणार, तोपर्यंत अजून काय काय डिक्लेरेशन होईल. कारण मला म्हणजे मागे मी TVमध्येच पाहिलं की एखाद्या वेळेस राजसाहेबांना निमंत्रित करतील की या तुम्ही म्हणून, आणि त्या दृष्टिकोनातून एक वेगळ्या प्रकारचं वातावरण निर्माण, जबरदस्त वातावरण निर्माण होईल ठाकरे परिवाराचा.
तर अनेक वर्षापासून चर्चा होती हे दोघं भाऊ एकत्र यावा. शिवसेनेकडून देखील अनेक वेळेस त्याविषयी मुद्दे उपस्थित केले गेले, मनसेकडून देखील केले. शेवटी हा योग आज आला असं म्हणायला हरकत नाही.
नाही, म्हणून म्हणतो ना तुम्हाला, खूप मोठा बदल होणार आहे महाराष्ट्रामध्ये. हे जे तीन चाकी सरकार आहे ते पंक्चर झालेलं आहे, त्या आपसात त्यांचे खूप भांडणं आहे आणि त्यांचं जमतही नाही, आणि म्हणून त्यांच्यावर किती आरोप आक्षेप खूप आहे, म्हणजे प्रचंड त्यांच्या लोकांनी पण हे केलं. आता अजितदादाचं परवा जे झालं तर ते आजारीच पडले बिचारे, दादा आहे ते आपले, पण ते आजारीच पडले त्याचे हे केल्यानंतर. खरं म्हणजे त्यांना इतका मोठा झटका बसला, म्हणजे आता इतके झटके बसायला लागल्यानंतर मग त्या ठिकाणी इथं म्हणलं की परमेश्वर की अजितदादा लवकर बरे व्हावे, चांगले आहे ते, आमचे मित्र आहे ज्येष्ठ, आणि म्हणून मी या ठिकाणी पण म्हणजे फरक पडतो ना, हे काय झालं ते
काय वाटतं तुम्हाला येणाऱ्या महानगरपालिका ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेचे यामध्ये किती फरक पडेल आपल्याला?
नाही, खूप चांगला फरक पडेल. आणि महानगरपालिका ही छत्रपती संभाजी महानगर महापालिका जी आहे ती Shivsena प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंची महापालिका आहे, आणि म्हणून उद्धवसाहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करू. उद्धवसाहेब राजसाहेब एकत्र आले तर अजून त्या ठिकाणी फरक पडेल आणि खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वातावरण फेवरेबल होईल आपलं.
सर, काही दिवसापूर्वी मुख्यमंत्री devendra fadnavis येऊन गेले, पाण्याचं उद्घाटन करून गेले, eknath shinde आले, ते देखील तारीख दिले, मात्र छत्रपती संभाजीनगरला अजूनही पाणी मिळत नाही, नुसतं तारीख आणि तारीखच आहे.
नाही, ते पाणी मिळणारच आहे. महानगरपालिकेच्या निवडणुका जसे जसे जवळ येतील तसं पाणी देण्याचं काम हे लोक मुद्दाम करतील आणि ते स्वार्थीपणा होईल, ठीक आहे, पण तसं काही प्रॉब्लेम नाही.
काय वाटतं छत्रपती संभाजीनगरमध्ये मॅजॉरिटी मिळेल तुम्हाला, बहुमत मिळेल?
नाही, आम्ही बहुमताच्या पुढे जाऊ आम्ही.
नक्कीच. हे होते चंद्रकांत खैरे. आपण बघितलं तर त्यांनी एक आत्मविश्वास देखील व्यक्त केलेला आहे की येणाऱ्या काळामध्ये जे आहे तर छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये त्यांना बहुमत मिळेल. मात्र येणाऱ्या काळामध्येच आपल्याला कळेल की नेमकं ही परिस्थिती जी आहे तर काय होईल हे देखील येणारा काळ ठरवेल. संजय अय्यर, छत्रपती संभाजीनगर.